गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी.
बंद करतो रेडिओ. जगातला ना एकमेव सुखी माणूस आहेस तू. आहे तुला कशाचं टेन्शन? अरे आहे की नाही ते ठरव. सुमनला बघायला माणसं येणार होती, अजून कुणी आलेलं नाहीये. आहे तुला टेन्शन? अरे ठरव रे. सगळं टेन्शन ना आम्ही दोघांनी घ्यायचं, एक मी आणि याच्या डोक्यात काय ओवा पडले. काय देवाने पोरं दिली आहेत मला, एक आर्किमिडीज, दुसरा मायकल जॅक्सन. 4 वाजून गेले, अजूनही मंडळी आलेली नाही.
गणपतराव आहेत का?
हो आहेत, फोन करायला चालले आहेत.
आपणच गणपतराव?
का, काही प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही नाही, मी सरपोतदारांचा मित्र शृंगारपुरे. तुमची कन्या?
हा आहे आतमध्ये.
नाही नाही, माझ्या मुलासाठी म्हणजे शेखरसाठी पाहायला आलोय.
अरे आमचं घर म्हणजे काय शोरूम आहे काय?
अहो मागणी घालायला आलोय.
मागणी आहो.
अहो माझ्या मुलासाठी तुमची मुलगी म्हणजे लग्नासाठी.
सरपोतदारांचे मित्र शृंगारपुरे.
बरोबर.
हे तुम्ही बोललाच नाहीत.
या
या काय, या, बसा बसा. चहा पाण्याचं बघा, बघा.
पाण्याचं बघा पटकन, पाण्याचं बघा. गणपतराव,
अप्पा
अहो मी शृंगारपुरे
तिथे बसू नका हो.
बसतो नाही ते.
नाही तिथे रेंज येत नाही.
अच्छा अच्छा अच्छा, या इकडे इकडे.
टॉवर आत्ताच आत नेलाय. यायला उशीर कसा काय केला?
अहो ज्याच्यासाठी मुलगी पाहिजे तोच वेळेवर घरी आला नाही.
चला बरं झालं. तुम्ही आता एक काम करा, आता जा आणि पुढच्या सोमवारी बरोबर 4 वाजता या.
अहो
हा चला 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 चला.
अहो पण
यार, get out my palace.
अहो माझा मुलगा आहे तो.
Welcome my palace.
म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी का?
हो, एकच मुलगा आणि एकच मुलगी.
अण्णा, मग मी कोणाचा? हा कोण विदूषक?
विदूषक नाही, हा माझा धाकटा मुलगा दामू.
असे कपडे घालून काय फिरतोय?
आज आमच्या सोसायटीमध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे ना,
अच्छा,
त्याच्यात तो हे झालाय. अरे बाजीराव, हे काय
मोठा कलाकार दिसतोय.
हाडाचा कलाकार आहे.
हा
सगळ्या कलांना अशा ठासून मारल्यात. संध्याकाळी सगळ्या कला अशा बाहेर येतात, आम्ही जाम एन्जॉय करतो. जे गुरुजी आहेत ना, त्यांनी सांगितलंय की मुलगी दाखवण्याचा मुहूर्त 5:30 आहे.
हा, काय वा,
तो मुहूर्त आता आपण पकडलाय. आता तुम्ही जर 5:45 गेला तर दुसराही मुहूर्त पकडल्यासारखं होईल.
5:45?
म्हणजे काय फक्त 15च मिनिटं मिळणार?
हा,
15 मिनिटात काय काय करणार होतास? त्याचं काय आहे, भटजी म्हणाले आहेत, पाहुणे जर 5:45ला गेले नाहीत तर 6 वाजता मुलाचा बाप मरेल.
बर. अरे बापरे.
आणि मग नंतर तुम्हाला पोचवायला माझ्याकडे वेळ नाही ना.
नको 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 नको.
मी मराठी, Zee Marathi.